नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या Jai Marathi Tech YouTube चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, टेलिग्राममध्ये आपला लास्ट सीन काही ठराविक व्यक्तींपासून कसा लपवायचा ते आपण ह्या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. त्याकरिता मित्रांनो, मी आता इथे माझं टेलिग्रामचं ॲप्लिकेशन ओपन करत आहे. टेलिग्रामचं ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर मित्रांनो, डाव्या बाजूला वरती जे आपल्या तीन रेषांचं चिन्ह आहे त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, येथे सेटिंग्स हे जे ऑप्शन आहे त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, आपण आपल्या प्रोफाईलच्या स्क्रीनवर येऊन पोहोचू. येथे आल्यानंतर येथे प्रायव्हसी अँड सेट सेक्युरिटी हे जे ऑप्शन आहे त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, इथे विविध ऑप्शन्स आहेत. त्यापैकी तुम्ही इथे पाहू शकता की लास्ट सीन अँड ऑनलाईन हे जे ऑप्शन आहे त्यावर आपल्याला इथे क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, आपण ह्या स्क्रीनवर येऊन पोहोचाल. इथे तुम्ही पाहू शकता की एव्हरीबडी असं आहे. मी एकदा पाठी जातो आणि तुम्ही इथे पाहू शकता की लास्ट सीन अँड ऑनलाईनच्या पुढे एव्हरीबडी आहे. आता पुन्हा एकदा मी त्यावर क्लिक करत आहे. म्हणजे हे आता सध्या एव्हरीबडी म्हणजेच ला-, माझं लास्ट सीन आणि ऑनलाईन स्टेटस हे ते सर्वांना दिसेल. आता हे काही ठराविक व्यक्तींपासून लपवण्यासाठी आपण जी सेटिंग करावी लागते ती पाहूया. येथे दोन प्रकारे आपण येथे last seen and online status काही ठराविक व्यक्तींपासून लपवू शकतो. आता मी दुसऱ्या क्रमांकाचं जे ऑप्शन आहे येथे माय कॉन्टॅक्ट्स यावर इथे क्लिक करत आहे. आता मित्रांनो, लास्ट सीन आणि माझा ऑनलाईन स्टेटस फक्त माझ्या मोबाईलमध्ये जे माझे कॉन्टॅक्ट्स आहेत त्यांनाच फक्त दिसेल आणि काही ठराविक व्यक्तींपासून जर माझ्या कॉन्टॅक्टमधील लपवायचं असेल तर ते करण्यासाठी खाली तुम्ही इथे पाहू शकता की ॲड एक्सेप्शन्स हे ऑप्शन आहे. त्यावर आपल्याला इथे त्यामध्ये आपण पाहू शकतो की ऑलवेज शेअर विथ म्हणजे म्हणजेच आपण आता इथे जेवढे पण युजर्स सिलेक्ट करू त्यांनाच फक्त आपला last seen and online status दिसेल. आता मी ऑलवेज शेअर विथ वर येथे त्याच्या पुढे जे ॲड युजर्सचं ऑप्शन आहे त्यावर क्लिक करत आहे. त्यामध्ये आता मी इथे हे इथे नावं येथे सिलेक्ट केलेली आहेत. तुम्ही इथे पाहू शकता सहा नावं येथे मी सिलेक्ट केलेली आहेत आणि ते ती नावं सिलेक्ट केल्यानंतर येथे तुम्हाला जे पण कॉन्टॅक्ट्स पाहिजे ते सिलेक्ट करू शकता आणि त्यानंतर खाली उजव्या बाजूला खालती जे टिकमार्कचं चिन्ह आहे त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता की सिक्स युजर्स आलेले आहे. म्हणजेच आता मित्रांनो, माझ्या कॉन्टॅक्ट्समधील फक्त हे ऑलवेज शेअर विथ म्हणजे फक्त ह्या सहा युजर्सलाच माझा येथे लास्ट सीन ऑनलाईन स्टेटस दिसेल. त्याच्यात खाली ऑप्शन आहे मित्रांनो नेव्हर शेअर विथ, म्हणजेच आपण आता जेवढे पण कॉन्टॅक्ट्स ते सिलेक्ट करू त्यांना आपला लास्ट सीन किंवा ऑनलाईन स्टेटस कधीच दिसणार नाही. तर नेव्हर शेअर विथवर मी आता त्याच्या पुढे ॲड युजर्सचं ऑप्शन आहे त्यावर क्लिक केलेलं आहे आणि त्यापैकी मला हवे असलेले याचे कॉन्टॅक्ट मी इथे सिलेक्ट करत आहे.
तुम्ही इथे पाहू शकता मी इथे कॉन्टॅक्ट सिलेक्ट केलेले आहेत सहा. तर इथे पाहू शकता की नेव्हर शेअर विथच्या इथे सिक्स युजर्स इथे आलेले आहेत. आणि मित्रांनो आपण येथे मी तीन नवीन युजर सिलेक्ट केलेले आणि नेव्हर शेअर विथमध्ये आणि तीन एक्झिस्टिंग आपण वरती जे ऑलवेज शेअर विथमध्ये युजर सिलेक्ट केलेले ते केलेले. त्यामुळे तुम्ही इथे पाहू शकता की ऑलवेज शेअर विथमधले तीन युजर्स येथे कमी झालेले आहेत आणि फक्त तीन युजर्स येथे आलेले आहेत. म्हणजे आता मित्रांनो येथे फक्त माझा जो लास्ट सीन आणि ऑनलाईन स्टेटस आहे तो तीनच युजर्सला येथे दिसेल. किंवा आपण डायरेक्ट इथे हे तीन युजर्स आहेत डिलीट ऑल एक्सेप्शन्स जर केलं तर तुम्ही इथे पाहू शकता ऑलवेज शेअर विथवर तुम्ही क्लिक केलं आणि डिलीट ऑल एक्सेप्शन्सवर क्लिक केलं तर सर्व इथे निघून जातील. आणि नेव्हर शेअर विथ मध्ये आता सहा युजर्स आहेत, म्हणजे आता हे सहा युजर्स सोडून बाकी सर्वांना सर्व जे माझ्या कॉन्टॅक्ट्समध्ये आहेत कॉन्टॅक्ट लिस्टमध्ये त्या सगळ्यांना इथे माझा लास्ट सीन किंवा ऑनलाईन स्टेटस दिसेल. त्याचप्रमाणे मित्रांनो खाली येथे नो बडीचं ऑप्शन आहे, त्यावर मी आता इथे क्लिक करत आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो माझा इथे लास्ट सीन आणि ऑनलाईन स्टेटस आता कोणालाच इथे दिसणार नाही. आणि आपल्या काही ठराविक व्यक्तींना जर दाखवायचा असेल फक्त तर ऑलवेज शेअर विथवर क्लिक करून आपल्याला इथे कॉन्टॅक्ट अशा प्रकारे सिलेक्ट करायचे आहेत आणि टिकमार्कच्या चिन्हावर क्लिक करायचं आहे. म्हणजे आता फक्त ह्या तीन युजर्सला माझा ऑनलाईन स्टेटस किंवा लास्ट सीन दिसेल, बाकी कोणालाच इथे दिसणार नाही. आणि माय कॉन्टॅक्ट्सवर मोस्टली आपण माय कॉन्टॅक्टचा वापर करून अशा प्रकारे ऑलवेज शेअर विथ किंवा नेव्हर शेअर विथ करू शकतो, किंवा नोबडीचा वापर करून आपण ऑलवेज शेअर विथ किंवा कोणालाच जर दाखवायचा नसेल तर कोणालाच इथे आपण आपला लास्ट सीन दाखवू शकत नाही. ह्या दोघांचा दोन सेटिंगचा आपण वापर करून येथे आपण आपला लास्ट सीन किंवा ऑनलाईन स्टेटस ठराविक व्यक्तींपासून येथे लपवू शकतो. मित्रांनो आता ही सेटिंग इथे सेव्ह करण्यासाठी उजव्या बाजूला वरती जे टिकमार्कचं चिन्ह आहे त्यावर आपल्याला इथे क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्ही इथे पाहू शकता की इथे लास्ट सीन अँड ऑनलाईन स्टेटसच्या इकडे माय कॉन्टॅक्टच्या इथे मायनस फोर आणि तीन प्लस थ्री आलेला आहे, म्हणजेच तीन युजर्सला फक्त इथे माझा हा लास्ट सीन किंवा ऑनलाईन स्टेटस फक्त दिसेल. तर मित्रांनो टेलिग्राममध्ये आपला लास्ट सीन किंवा ऑनलाईन स्टेटस काही ठराविक व्यक्तींपासून कसा लपवायचा ते आपण या व्हिडिओमध्ये शिकलेलो आहोत. धन्यवाद मित्रांनो हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. या व्हिडिओला Like, Comment आणि शेअर करा. तसंच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेलच्या चिन्हावर क्लिक करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजचे अपडेट्स मिळतील. धन्यवाद.